नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 24 डिसेंबर 2023 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज झालेला तूर बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, आवक आहे 36 क्विंटलची, कमीत कमी दर 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 8,600 रुपये. त्यानंतर पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 8,400, जास्तीत जास्त दर 9,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,600. त्यानंतर भोकर, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 7,200, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 7,200. त्यानंतर रिसोड, आवक आहे 9 क्विंटलची, कमीत कमी दर 7,000 रुपये, सर्वसाधारण दर 7,550 रुपये आणि जास्तीत जास्त दर 8,175 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देवणी, आवक आहे 11 क्विंटलची, कमीत कमी दर 7,800 रुपये, जास्तीत जास्त दर 8,890 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,345 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर, आवक 11 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 8,500 रुपये, सर्वसाधारण दर 8,250 रुपये आणि कमीत कमी दर 8,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड तूर हायब्रिड, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 7,001 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोलापूर तूर लाल, आवक 349 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9,900 रुपये, सर्वसाधारण दर 9,200 रुपये आणि कमीत कमी दर 7,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर तूर लाल, आवक 1276 क्विंटलची, कमीत कमी दर 8,770 रुपये, जास्तीत जास्त दर 10,001 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,850 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना, आवक आहे 94 क्विंटलची, कमीत कमी दर 7,700 रुपये, सर्वसाधारण दर 8,800 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9,360 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला, आवक आहे 104 क्विंटलची, कमीत कमी दर 7,000 रुपये, सर्वसाधारण दर 8,500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9,500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती तूर लाल, आवक 69 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धुळे, आवक आहे 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 7,900 रुपये. त्यानंतर जळगाव तूर लाल, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर मिळत आहे 8,001 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मालेगाव, आवक 37 क्विंटलची, कमीत कमी दर 5900, सर्वसाधारण दर 7750 रुपये आणि जास्तीत जास्त दर 8181 रुपये. त्यानंतर चोपडा तूर लाल, आवक 25 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 8660 रुपये, कमीत कमी दर 8501 रुपये आणि सर्वसाधारण दर 8501 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर, आवक 3 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9000 रुपये, सर्वसाधारण दर 8875 रुपये आणि कमीत कमी दर 8500 रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा, आवक 66 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9575 रुपये, कमीत कमी दर 8500 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 9000 रुपये. वाशिम अनसिंग तूर लाल, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 7850, जास्तीत जास्त दर 8100 रुपये आणि सर्वसाधारण दर 8000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर जिल्हा बुलढाणा, आवक आहे 50 क्विंटलची, कमीत कमी दर 7375 रुपये, जास्तीत जास्त दर 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8325 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रावेर तूर लाल, आवक आहे 9 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7060 रुपये, कमीत कमी दर 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 7045 रुपये. त्यानंतर अंबड वडीगोद्री तूर लाल, आवक 16 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 8821 रुपये, कमीत कमी दर 8100 रुपये आणि सर्वसाधारण दर 8300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती परतूर, आवक आहे 3 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 8200 रुपये आणि जास्तीत जास्त दर 8300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तेल्हारा, आवक आहे 35 क्विंटलची, कमीत कमी दर 7800 रुपये, सर्वसाधारण दर 7950 रुपये आणि जास्तीत जास्त दर 8100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजनी, 280 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर 8800 रुपये, जास्तीत जास्त दर 9730 रुपये आणि सर्वसाधारण दर 9265 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तुळजापूर तूर लाल, आवक आहे 45 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9000 रुपये, कमीत कमी दर 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये. त्यानंतर उमरगा तूर लाल, आवक आहे 28 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 9100 रुपये, कमीत कमी दर 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर 8800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दुधनी, जास्तीत जास्त दर 10,305 रुपये आणि आवक होती 632 क्विंटलची. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असा जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.